नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्याला मिरचीचा प्लॉट असा आहे, जवळपास चार हजार तीनशे झाडं होते, तर आपण चार हजार झाडं धरून चला आता. तर यात तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही कधी माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल की आपण मिरची प्लस कलिंगड असा प्लॉट केला होता. तर कलिंगडमध्ये आपण सक्सेसफुली झालो आणि कलिंगडचं आपण भरपूर असं उत्पन्न घेतलं. त्यानंतर आपण मिरचीमध्ये बी सक्सेस झालो, कारण ह्यावेळेस मिरचीचा आठ ते दहा क्विंटलचा तोडा आपला नक्कीच होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की मिरचीची मधली जागा आपण पूर्ण चकाट केली आहे. ब्रश कटरच्या मदतीनं पूर्ण गवत कापून आपण चेक करून घेतलं आहे. त्यानंतर जे बेडवरचं गवत आहे ते आपण लेबरच्या मदतीनं काढून घेणार आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही गवत अजून बाकी आहे. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये हे गवत कापल्याला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे तलवार व्हरायटी. तलवार व्हरायटीला खूप असा माल लागला आहे. नक्कीच आपल्याला तलवार व्हरायटी हे साथ देणार आहे. आणि त्यानंतर आहे आपली नऊतेज. तर नऊतेज हे आपल्याला आजपर्यंत साथच देत आली आहे. तर तुम्हाला मी नवतेजचं थोडं दाखवतो, नंतर तुम्हाला कळेनच की नऊतेज व्हरायटी कशी आहे. तर ह्या अशा प्रकारे मिरच्या लागल्या शेतकरी मित्रांनो नवतेजला. तुम्ही बघू शकता नऊतेज किती भरघोस असा माल लागला आहे नवतेजला. ह्या अशी मिरची आहे शेतकरी मित्रांनो नवतेची. आणि नंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आत्ता एक दाखवतो मी, एक फांदी आहे ज्याला इतक्या मिरच्या आहे की ती फांदी पूर्ण खाली वाकली. बघा, ही फांदी अशी होती, त्यानंतर त्या मालाच्या वेटनं ती पूर्ण खाली आली आणि अजून त्याला मिरच्या तोडायच्या आपल्या बाकी आहे. अशी आहे नऊतेज. हे खूप मिरच्या मिरच्याच मिरच्या आहे नवतेजला. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो नऊतेज व्हरायटीला मिरच्या आहे, खूप अशा मिरच्या आहे. आतमध्ये पण मिरचीच मिरची दिसेल तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्ये आपला पहिला जे मोठा तोडा आहे ते सुरू होणार आहे. नक्कीच आपल्याला यावेळेस आठ ते दहा क्विंटलचा तोडा होणार आहे, आपल्याला खात्री आहे. तर तुम्हाला आपला कलिंगड प्लस मिरचीचा जो प्लॉट होता तो कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. डिसेंबर जानेवारीमध्ये कधी तुमचे नियोजन असतील तर मला काही विचारायचं असेल तर नक्कीच विचारा, मी नक्कीच तुम्हाला माझ्याकडून जे सांगणं होईल ते सांगेन. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या मिरचीला जेवढ्या मिरच्या तेवढेच फुलं, कळी निघण्याचं प्रमाण असं भरपूर दिसतंय.
तर आपला मिरचीचा प्लॉट सध्याच्या पिरियडमध्ये तुम्हाला कसा वाटतोय हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. मिरचीबद्दल काही विचारायचा असेल तर नक्कीच विचारा, कारण मिरचीला इतकी मिरची आहे की तुम्हाला लांबून बघा तुम्हाला सारी मिरचीच दिसेल, पाला कमी मिरची जास्त आहे. ही आहे तलवार व्हरायटी. तलवार व्हरायटीला खूप असा माल लागतो शेतकरी मित्रांनो, खूप भारी व्हरायटी आहे. तलवार आणि नवतेज ह्या दोन्ही व्हरायटी एक नंबर आहे, तुम्ही लावू शकता. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि काहीतरी नवीन घेऊन. तर बोलूया राहिलेलं उद्याच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांना माझा रामराम. आणि परत शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊ घेऊन येऊया. तर मी दोन दिवसाआधीच ढोबळी मिरचीचा प्लॉटचा व्हिडिओ टाकला आहे, नक्कीच बघा कसा आहे, कारण जुगाड केलेला आहे त्यात मल्चिंगला होल पाडण्याची खूप भारी जुगाड आहे. ढोबळी मिरचीची आता लागवड झाली असन, आपल्या गावाच्या बाजूलाच लागवड होती आहे. दोन दिवसानंतर आपण तिथं जाऊन परत एक व्हिडिओ बनवू. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना रामराम. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.